आम्ही सर्व family मेंबर मिळून रोज रात्री biggboss marathi आवडीने पाहतो. त्यानंतर इथं आमच्या चिनूरावांचा सुरू होतो biggboss.
कर्मचारी आहेस पुढारी, तू कर्मचारी आहेस, तू कर्मचारी आहेस पुढारी, पुढारी, पुढारी.
ए लाजा लागले, लाजाल्या.
आता व्हिडिओ पॉज कर, आता व्हिडिओ पॉज.
आता
सारखं लढते हिच्यासोबत आणि तू डोळे बंद करायचा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय जय. आला ग संग्राम आला. सकाळपासून मेकअप केल्यास आलाय ग. पाठी.
आता मी तुम्हाला सगळ्यांना एक टास्क देणार आहे. इथं आहे जादुई वीर, त्याच्यावर कुणी पण त्यांनी
ते थांब की मुली काय करायला बघ की.
मिळणार नाही.
खाणार फक्त
पाटी लावा तुमची, पाटी लावा.
उघडलेले पदार्थ.
दाखव की काय कसलं चित्र आहे ते, नीट दाखव त्याच्यात.
उलट.
उलट तिकडे दाखव पाटी.
नावाचे पाय.
बिग ब्रो संग्राम.
घराच्या बाहेर लावू नका.
चला तर मी तुम्हाला एक टास्क देत आहे.
ते त्याला घाम फुटला या.
हा लगेच आलेलं टास्क.
हा,
मग कॅलरी टाकलाय तर टास्क नाही आल्या आल्या.
इथे एक जादुई वीर आहे.
निक्कीच नाक.
इथं एक जादुई वीर आहे. याच्यावर कोण पडणार देणार नवीन जेवण खायला मिळणार नाही.
अरे नवीन जेवण गरम उकडलेलं जेवण.
फक्त इथं त्यांनी या उकडलेलं जेवण खाणार आणि या घराचे थेट आणि त्यांनी
थांब, माझं फुटेज घे.
जान्हवी, जान्हवी.
आणि या त्यांना
माझं घेतलीस का फुटेज?
लक्झरी पण मिळणार नाही आणि बीबी करंटी
आणि दीदी लिव्हिंग एरिया.
सिद्धी तू शॉक बसल्यासारखं कर, शॉक बसल्यासारखं कर.
कमवावं लागणार नाही आणि बेड
Bed bed bed.
कर की.
कॅन्सल आणि हे होणार आणि हे होणार या घराचे
हिला बेड लागतो, झोपलं खूप आवडते.
Oh no.
थेट नॉमिनेट.
My God,
Abhijit sir.
आली का बघ केस तू?
चला, ही आहे निकी आणि आर्या.
निकी तिकडे आहे.
निकी, आर्या, आर्या या लवकर या.
निकीनं केस कापल्यात समजून घ्यावे.
अरे
निकीनं केसाची प्लास्टिक सर्जरी केल्या तिला.
जादुई वीर इथं आहे.
आर्या पण पडत्या, निकी पण पडत्या.
ही जादुई वीर आहे.
अरे आर्या पडत नाही ना, आर्या पण पडणार आहे का?
बिग बॉस मी बिग बॉस मी पा बिग बॉस मी.
इथे हो जादू. नाही मग. हा धनंजयला घ्या हो.
बिग बॉस मी.
अरे ह्याला काय त्याचं नाव?
धनंजय.
नाही, सिंगर कोण आहे? अभिजित.
अभिजित.
अभिजितला बोलाव. अभिजितला पाडायचं नाहीये.
त्यानं स्वतःहून नावं दिलेत ती.
हा, चल बस बस.
अभिजित, अरे अभिजित आणि निकी दोघं.
अभिषेक, तुम्ही जावायचं.
अभिजितला बोलव.
विराटच्या सेंटरला थांबा.
वर्षात.
मी केस आत्ता सोडायचे का नंतर?
अरे इथं इथं.
अहो, एक मिनिट, एक मिनिट, प्लीज माईक.
ए, धक्का कुठने देणार आहेस तू? दिसायला पाहिजे धक्का.
बिग बॉस मी.
याला कसं नाव एवढी बघा.
गप्प बसा, गप्प बसा, गप्प बसा, नाहीतर मी दोघांना पण पाडीन जादू विराट.
इकडनं घे की इकडनं.
बॉडी दाखव की एकदा.
किती हसतेस.
एकदा बॉडी दाखव चिनू.
निकी ताई, मला सांगू नका.
मी बिग बॉस मी निखिला या जादू विराट पाडत आहे.
धक्का मला.
केसाची, सॉरी, केसाची प्लास्टिक सर्जरी केली आम्ही.
माझं काय काम आहे ना तुझं?
हा, तुम्ही जाऊ शकता.
थांब ना, थांब ना.
मला नॉमिनेशन पण वाचवल्याबद्दल.
आता तू
नाही, तुम्ही मला का मारताय?
अरे डायलॉग ऐक की व्यवस्थित.
मी तुमचे खरंच धन्यवाद करते, मनापासून धन्यवाद
चला, मत पाडायला जावा.
हे बघा,
जादू
करते.
एक मिनिट ऐकून घ्या.
विराट, जावा तुम्ही.
तुम्ही आता आर्याला म्हटलं तुम्ही नाही हात लावणार, मला का हात लावताय?
नाही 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 नाही, तिला
तुझ्या केसाची प्लास्टिक सर्जरी केली म्हणून मी खांद्याला हात लावलाय.
तुम्ही त्यांच्या परफॉर्म मध्ये चांगला खेळ खेळली नाही.
हे बघा, मान्य आहे मी नाही खेळले, पण बिग बॉस माझं नाकाच्या सर्जरीमुळे मी पाण्यात जाऊ शकत नाही.
हा.
माझा प्रॉब्लेम आहे big boss,
मेडिकल कंडिशन, medical
medical.
Medical problem आहे.
कागद, कागद.
नाही नाही, बिग बॉस पाडायचं त्यांना, त्यांना पाण्यात ढकलायचं.
मी तुमच्या लोकांना माझं मेडिकल सर्टिफिकेट नाही.
हे आता आता तो येणार म्हणून
सरे पड की इथं. तिकडे का पडले?
पडती खाली.
पड की, फुटेज येत नाही फुटेज.
जादू
अगं माईक माझा भिजला.
हात दे अरबाज, हात दे अरबाजचा हात.
नाही नाही, मी डीपी असणार.
अगं अरबाज, कोण वाचवलं?
आता मी तुला पाडणार संग्राम म्हणून आणि
डीपी उचललेलं ग.
आता आता
ए, टॉवेल दे, डीपी टॉवेल दे. बारीक कपडे काय, आधीच पॅन्ट घातल्यात.
खेळायच्या पात्रतेत नसतात बिग बॉस.
तू जान्हवी आहे. जान्हवी आणि आर्या.
मी पहिलाच बोलले होते, मी पहिलाच बोलले होते, मी पहिलाच बोलले होते, अंडू पांडू सदस्य येईल आणि तो काहीही खेळेल, मला खात्री होती.
चला, आर्या आणि जान्हवी या.
अंडू पांडू
चिनू, असं इकडे
आर्या,
सदस्य,
इकडे इकडे. आर्या, असं इग्नोर करायचं असं.
आर्या, असं इग्नोर करायचं नाही.
अंडू पांडू सदस्य नाही,
करायचं रे, करायचं. ती बोलते, लक्ष द्यायचं नाही.
अंडू पांडू सदस्य.
ओय जान्हवी आहेस रे तू.
ए जाग, ए जाग.
तुझ्या धक्क्यात
भाऊच्या धक्क्याला, भाऊच्या धक्क्याला.
अजून वेळ आहे, अजून वेळ आहे. तू घरी सदस्य आलाय, आर्या उभारल्या.
मी मी जादुई विराट जसे की जान्हवीला.
ते काय तर दिसायला याच्यात मोबाईल मध्ये.
पण टाकून
मग ठीक आहे.
अरे जान्हवीला नाही टाकायचंय, ती स्ट्रॉंग खेळली आहे ती. अरे असा का करतोयस, विसरलास काय?
मी बिग बॉस मी जादुई विराट टाकणार आहे आर्याला. जावा आर्या,
और
जावा आर्या.
और
अरे हेच काढायचं,
आर्या, तुमचा मेकअप.
मेकअप गेला.
पहिले हे काढ ना, मगच
आणि पण पडायचं.
Oh my God.
God, संग्रामसाठी मेकअप केलेला रे बिचारीनं गजरा घालून.
चला.
Thank you म्हण की त्याला.
जोडी आहे हर्षा आणि
ही ही राहिली
जान्हवी.
तू कोण?
जान्हवी.
जान्हवी झालं ना, जान्हवी झालं.
आला रे आला रे आला आला, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का, भाऊचा धक्का.
पैसाचं नाड टमॅटो, पैसा वसूल एंटरटेनमेंट.
पैसा.
तर चला जाऊ बिग बॉसच्या
ओ किती छान दिसतोय.
अभिनंदन.
वा भाऊ, मस्त कडक.
वाव.
भाऊ छान दिसायलाय, कालचा शर्ट घातलेला दिसताय.
छान दिसत आहे आणि आज तुमचा स्पेशल डे.
संग्रामने गिफ्ट दिलंय वाटतं भाऊंना. ऐकत नाही बघ.
जिलेनियाला मोदक दिली नाही का?
आज तुम
आओ मोदक जिनेले.
मोदक विसरले.
ओ आज तर गणपतीचा डे आहे, तर लवकरच जावा शोरूम मध्ये.
ओ.
अरबाज तुम्ही जावा शोरूम मध्ये आणि तुमच्यासाठी खास काय तर आणलेला आहे, जावा. ते मोदक असणार. आता एक कपाट उघडू.
अरे ओ म्हणा की मोदक आहे.
वा, खास जिलेनियानं पाटीलांसाठी.
वा वाव वाव.
फुलाचा मोदक.
खास मोदक आहे तुम्हाला तुमच्या सगळ्यांसाठी. चला तर निके सगळ्यांना वाढ आहे.
वाडा.
थांब थांब, एकच राहिलं, एक मोदक राहिलंय.
वाढ
मोदक आहे.
वाढ बाई.
सगळ्या, अरे अजून एक राहिलं, अजून एक राहिलं. चला वाढ.
अगं घे घे मोदक आहे. जिनेलियानं दिले, जिनेलियानं दिले, जिनेलियानं दिले, जिनेलियानं दिले.
भाऊ, मी गणपती बाप्पाला ठेवू शकतो का?
देऊ शकता तुम्ही, देऊ शकता. तिथं गणपती आहे बघू.
मला भाऊ, मला काय सांगायचं होतं, हे गणपती बाप्पाला ठेवू शकतो का?
देऊ शकता, देऊ शकता. देऊ ना, ठेवा.
दे की, दे की काय.
चला आता वेळ आली. घे अजून एक, घे अजून एक. आता
झाल्याबद्दल अभिनंदन हार्दिक.
आणि झोपत असते ना हे.
सूरज तुम्ही अभिनंदन. आता वेळ झालेली एलिमिनेशन कार्याची.
झालं एलिमिनेशन. हे
एलिमिनेशन.
नाही.
हा.
हा, बिग बॉस.
तुम्ही ते खुर्चीवर नव्हती उठा.
चला, एक कपडा उचला आणि त्या खुर्चीवर बसा.
कुठे खुर्ची बिग बॉस?
अरे, कपडा उचला आणि याच्यावर बसा.
का?
कपडा उचला आणि याच्यावर बसा. दररोज तुम्ही त्याच्यावरच बसणार दररोज. महाराष्ट्रातली चला.
जरा एक ए, सोड ग.
आता बघूया.
सोड ग.
maharashtra, आता बघूया महाराष्ट्राने तुमच्याबद्दल काय बोललेले आहे.
निकीने सोपा केला हळूहळू त्याचा.
ए थांब थांब, ए महत्वाचं टॉपिक आले हा.
आता निकी तुमच्याबद्दल maharashtra बोलत काय आहे, चला पाठवतो.
तुमच्याबद्दल. ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही.
तुम्ही जे वागला तुम्ही बस बोलू शकता.
बस, मी बोलू शकतो? नाही बोलणार.
सूरज बोलू शकता की तुम्ही कॅप्टन आहेत ना बा?
सर, निकूताई ऐकतच नाही आमचं.
अच्छा, ए भाऊची कमेंट होईल.
सगळे नियम मोडत्या.
भाऊच्या कमेंट मध्ये असं वाटतंय.
मग बिग बॉस असं काही नाही सर.
अरे, तू रितेश भाऊ पण बोलू शकतो.
हा, रितेश भाऊ तसं काही नाही आहे. मी त्याला सांगायला समजवायला गेलते, पण तो काही सांगत होता मला.
तुम्ही काही बोलू, अरे तिला बोलू देऊ नकोस तू.
चला, मी थोड्या वेळाने येतो, छोटासा ब्रेक
अहो मला तुम्ही
अरे रागव तर तिला पहिला.
छोटासा आणि बस
निकू, तुम्ही
हा.
थांब असं म्हणणार आहे.
काढ बाई आवाज.
काढावं.
सर ऐकून तरी घ्या माझा. तू शांत.
बस थांबा, मला बोलू द्या. मग भाऊच्या कमेंट मध्ये बोलायचं.
नाही बिग बॉस, सॉरी.
आता तर तुम्हाला शिक्षा दे टाकणार.
बिग बॉस, रितेश भाऊ.
तुम्हाला रोज फक्त शाळेत जायला लागणार. काय झालं की रिॲक्शन रोज करून या.
मी
तुम्हाला दुसरी शिक्षा पण देणार आहे. तुम्ही दररोज हा शो संपूपर्यंत भांडी घासत राहणार.
हे
भाऊ सॉरी भाऊ, प्लीज परत असं
सॉरी नाही, असाच असाच पाहिजे तुला.
असंच पाहिजे हिला, असंच पाहिजे. आता कसं होतंय बघ, असंच पाहिजे.
नाही भाऊ, सॉरी, मी तुमचं सगळं ऐकेन. प्लीज भाऊ, माझी शिक्षा माफ करा भाऊ.
ऐकायचं नाही.
अजिबात नाही.
भाऊ प्लीज.
मी कधी कुणाला माफ करत नाही. वाटलं तर आता छोटासा ब्रेक घेऊन येतो, तोपर्यंत सगळ्यांना सॉरी म्हणून या.
ओ.
बिग बॉस, माझं डोकं दुखतंय बिग बॉस.
चला तर मी सगळ्यांना सांगत आहे की निकी सगळ्यांबरोबर सॉरी बोलून टाका. छोटासा ब्रेक करून.
मला माफ करा, माझ्याकडून काही झालं असेल तर सूरज भाऊ माफ करा.
निकू,
सूरज, तुमची भाऊची कमिटमेंट बक्की टेंगुळ आहे.
तुला किती वेळा बुक्की टेंगुळच तिला द्यायचंय.
कारण आता नॉमिनेशन कार्य चालू झालेलं आहे. चला, कोण कोण नॉमिनेट झाले ते हात वर करा. निकी पण. अरे मी रितेश आहे.
सॉरी.
भाऊ रे, रितेश भाऊ.
रितेश भाऊ, मला माझ्या फॅन्सवर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी मला जिंकू देणार, त्यांनी मला खेळायची संधी देणार, हे मी सांगू शकते.
फक्त एक जान्हवी केलेली आहे वर आणि बाकी सगळे सूरजवर केलेले आहे. म्हणून निकी, तुम्ही घराबाहेर या.
तरीही biggboss मी बाहेर माझ्यावर TRP असते, मी फुटेज देते.
भाऊजी निर्णय, अंतिम निर्णय निर्णय.
निर्णय.
मी नाही बाहेर जाणार, मी नाही जाणार, मी
चला घराबाहेर या.
आरती करायची आहे ना?
जाणार नाही,
गुलाबाची पाणी घेऊन घराबाहेर या.
आरती करायची आहे ना? बस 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 आता बस.
मी जाणार नाही.
बिग बॉसच्या खेळानंतर मग आठवलं आमच्या चिनूरावांना अभ्यास. आणि काय, तिथे बिग बॉसच्या घरात धनंजय पवारांना झोप कंट्रोल होत नाही, अक्षरशः ते टॉयलेटमध्ये जाऊन झोपतात. आणि इथं अभ्यास समोर आला की आमच्या चिनूरावांना झोप कंट्रोल होत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.